श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. योग वासिष्ठ दिवस क्रमांक एकशे सदुसष्ट. वसिष्ठ पुढे म्हणाले, मूलतः सर्व जीव जरी विषयोन्मुख असले तरी अभ्यासाने चित्तवृत्ती ब्रह्माकार करून मोक्षस्थिती प्राप्त प्राप्त करून घेणे शक्य आहे. दृढ प्रयत्नाने वृत्ती ब्रह्माकार केल्यास चित्तातील विषय वासना त्या ब्रह्माकार वृत्तीमध्ये नाहीशा होतात. पण सामान्य जीवांच्या वृत्ती सारख्या नसतात. काही जीवांची विषयवृत्ती प्रबळ असते तर काहींची परमार्थ वृत्ती प्रबळ असते. काहींच्या मात्र दोन्ही वृत्ती समबल असतात. प्रबल वृत्ती दुर्बल वृत्ती स्वाधीन ठेवते हा तर नियमच आहे. श्रवण व मनन यांनी परमार्थ वृत्ती प्रबल केल्यास विषयवृत्ती नष्ट होते, पण विषय वासनेत चित्त गढून गेल्यास विषयवृत्ती प्रबल होऊन अशा मनुष्याचा विनाश अटळ होतो. अशा रीतीने असंख्य जीवांच्या वासना वैचित्र्यामुळे सृष्टीची चमत्कारिक विचित्रता भासमान होत असते. म्हणूनच कोट्यावधी सर्ग उत्पन्न होत असतात आणि नष्ट होत असतात. परंतु हा सर्व खेळ जीवांच्या भ्रांतीमुळे भासत असतो. वस्तुतः काहीही उत्पन्न होत नाही आणि काहीही नष्ट होत नाही. चिदाकाश हे शांत आणि निर्विकार स्थितीत जसे आहे तसेच सदैव व सर्वत्र स्थित असते. त्यात कोणताही विकार उत्पन्न होणे शक्य नाही. सृष्टीचा हा विलास म्हणजे जागृतीमधील स्वप्न असून ज्याच्या ठिकाणी विवेकबुद्धी नाही त्यालाच तो सत्यत्वाने भासतो. विवेकाने आत्मज्ञान झाल्यावर पूर्वी अनुभवाला आलेला जगताचा विलास मिथ्या आहे असा साक्षात्कार होतो. जगातील निरनिराळे आकार आणि शक्ती यांच्या रूपाने एकच परमात्मा स्थित आहे. प्रमाण, प्रमेय आणि प्रमाता अशा विविध त्रिपुटी जरी भासमान होत असल्या तरी त्यांच्या रूपानेही अज आणि अव्यय असे ब्रह्मच स्थित आहे. समुद्र शांत असला किंवा त्यात लाटा उसळत असल्या तरी पाण्यात जसा काहीही विकार झालेला नसतो, त्याप्रमाणे परमात्म्यामध्ये विकार होणे कधीही शक्य नाही.
शुद्ध बोध हे ज्याचे स्वरूप आहे असे ब्रह्म द्वैत अद्वैत असे संकल्प करणाऱ्या मनामुळे आणि अविद्या, काम, कर्म व वासना यांच्यामुळे जग जगतात द्वैत रूपाने भासते. परंतु आकाशात भासणाऱ्या रंग व आकार यांनी आकाश जसे विरहित व अलिप्त असते त्याप्रमाणे मी, तू, हे जग अशा सर्व कल्पनांनी ब्रह्मविरहित आहे यात शंका नाही. राम म्हणाला, अनात्मभूत अशा असंख्य देहांच्या ठिकाणी अहंकार उत्पन्न होण्याचे वास्तविक कारण नसताना मी देह आहे अशा तऱ्हेचा अहंभाव कसा उत्पन्न होतो? तसेच परमाणु स्वरूप जीवाच्या ठिकाणी हे जग आहे अशी भ्रांती कशी आणि का उत्पन्न होते? वसिष्ठ म्हणाले, ज्या अर्थी अहंभाव आणि जगद्भाव या कल्पना जीवाला या कल्पना जीवाला स्वरूप चैतन्याच्या आतच भासमान होत असतात त्या अर्थी ब्रह्म हे सर्व सर्वदा व सर्वात्मक म्हणजे सम आहे हेच सिद्ध होते. वास्तविक विकाररहित असा परमात्माच काय तो असून जगद्भ्रम निष्कारण भासत आहे. परंतु ज्ञानामध्ये देखील घटज्ञान, पटज्ञान असे भेद अनुभवाला येत असता ब्रह्म सम कसे ही शंका बरोबर नाही. कारण घटज्ञान, पटज्ञान असा शब्दार्थ व्यवहार असा शब्दार्थ व्यवहार अज्ञ जीवांच्या दृष्टीने होत असला तरी त्यामुळे चैतन्यात काहीही भेद होऊ शकत नाही. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.